नमस्कार, मी भग भगवंत कुलकर्णी. REALESTATE Pedhi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. म्हणजे आता ह्या पावसामुळे खरं म्हणजे बेस बऱ्याच लोकांचे व्हिडिओज टाकता आलेले नाही आहेत, पण लवकरच ह्या सगळ्या व्हिडिओज आपण आपण टाकणार आहोत. आणखीन कुठलं कुठलं मार्गदर्शन तुम्हाला ह्या माध्यमातून करता येऊ शकतं आहे ते सगळं मार्गदर्शन आपण या REALESTATE Pedhiच्या मधून करणार आहोत. आजचा विषय म्हणजे मी रिडेव्हलपमेंटचा हा विषय घेणार आहे. रिडेव्हलपमेंट करत असताना बऱ्याच बरेच डेव्हलपर्स हे काय म्हणतात त्याला बऱ्याच सोसायट्यांना चुकीचं मार्गदर्शन करतात. मग आणि सोसायट्या ह्या वेगवेगळ्या लोकांना काय म्हणतात त्याला कन्सल्टंट म्हणून नेमून पैसे वाया वाया घालवतात. आज रिडेव्हलपमेंटचे मार रिडेव्हलपमेंटचे हे सेट आहेत. आत्ता मध्यंतरीच हायकोर्टाचा मोठा निकाल आला होता जो सोसायट्यांच्या फेवरमध्ये आहे की किती टक्के किती मिळाला पाहिजे प्रत्येक सोसायटीला, हा एक त्यांनी नियम काढला आहे. आणखीन त्या नियमाचं उल्लंघन म्हणजे हायकोर्टाचा अवमान असं आहे. त्यामुळे हे बंधनकारक प्रत्येक डेव्हलपरवर असणार आहे. त्यामुळे सोसायट्यांनी डेव्हलपमेंट करताना चांगला मार्गदर्शक निवडला पाहिजे, ज्याच्यामध्ये ते तो म्हणजे नुसतंच आर्किटेक्ट नाही, आर्किटेक्ट चांगला पाहिजे, तुम्हाला रेरा कन्सल्टंट तुम्हाला चांगला पाहिजे आणि तुमच्याशी तुमचं निगोशिएशन करण्यासाठी म्हणून तुम्हाला माणूस चांगला पाहिजे. कारण आज जिथून तुम्हाला काय म्हणतात त्याला मेट्रो जाती तिथे तुम्हाला चार एफ एस आय मिळतो आणि हे चार एफ एस आयचं जे गणित आहे हे बरेच डेव्हलपर्स तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करून त्यांचा फाय मॅक्झिमम फायदा, ऑफकोर्स माय फायदा सगळ्यांनाच, ते धंदा करतात म्हटल्यावर फायदा त्यांनी करायलाच पाहिजे, पण किती फायदा, डिस्प्रपोर्शनेट फायदा करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे म मी प्रत्येक सोसायटीला मी हे सांगेल की सोसायटीनी चांगला कन्सल्टंट नेमला पाहिजे. आम्ही सुद्धा ह्या संदर्भामध्ये कन्सल्टन्सी करतो, म्हणजे अंडर वन हाऊस आमची कॉम्प्रिहेन्सिव्ह कन्सल्टन्सी आहे ही, की म्हणजे आम्ही रेरापासनं, लिगलपासनं, वाटाघाटीपासनं, आर्किटेक्चरपासनं, कॉर्पोरेशनच्या संबंधित सगळ्या गोष्टी क्लिअर करणं किंवा कलेक्टरेटच्या सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी क्लिअर करणं आणि किती मॅक्झिमम सोसायटीचा पण फायदा करून देता येईल आणि विकासकाचा पण तोटा होणार नाही एवढा आपण शंभर टक्के बघतो. चांगले विकासक तुम्हाला जोडून देण्याचं काम आम्ही करतो. तर त्यामुळे रिडेव्हलपमेंट हा एक खूप मोठा व्यवसाय झालेला आहे आणि ह्या रिडेव्हलपमेंटच्या ह्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या रिडेव्हलपमेंटच्या स्कीम्स आहेत किंवा होणार आहेत त्यांनी खूप विचार करून, अभ्यास करून रिडेव्हलपमेंटचं काम लोकांना द्यायला पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी असं पण आहे की स्थानिक काही बिल्डर्स आहेत किंवा स्थानिक काही राजकारणी आहेत, हे बाहेरच्या बिल्डरला आतमध्ये येऊ देत नाहीत त्यांच्या एरियामध्ये. तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा मार्ग आहेत की कसं काय चांगला तुमचा फायदा करून द्यायचा. कित्येक वेळा विकासक अर्धवट काम सोडून जातो, आणखीन खूप मोठ्या प्रमाणावर त्या बिल्डिंग राहतात, होत नाहीत कंप्लीट, किंवा आजही अर्धवट आहेत, भाडी मिळत नाहीत, लोकं अगदी त्रस्त झालेली आहेत या याच्यामुळे. त्यामुळे रिडेव्हलपमेंट करताना काय काय मुद्दे तुमच्या डायलॉगमध्ये, ॲग्रीमेंटमध्ये पाहिजेत, कारण नवीन विकासक हा त्याच मुद्द्यांवर येतो अशातला भाग नाही आहे. कारण तो नवीन विकासक हा वेगळे मुद्देसुद्धा तो म्हणतो, हे ॲग्रीमेंट माझ्याशी नाही आहे, हे तुमचं त्यांच्याशी आहे. असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे, मुंबईत आहे, पुण्यात आहे. आणि हे जसं जसं वाढेल तसे तसे आणखीन त्याचे प्रॉब्लेम्स येत जातील. आमच्याकडे जी बॅटरी काय म्हणतात त्याला, वकिलांची, आर्किटेक्टची जी टीम आहे, ही तुमचं रेरा, कलेक्टरेट, कॉर्पोरेशन या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला मार्ग. आणखीन एवढंच नाही, आता नवीन एक स्कीम निघालेली की त्या सोसायट्या ह्यासुद्धा स्वतःचं विकासन करू शकतात. हे विकासन करून त्यांना पी डी सी, त्यांना डि डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट बँका लोन देतात किंवा इतरही बँका त्यांना लोन देतात. काय ते लोन घेऊन स्वतः ते डेव्हलपमेंट करून स्वतःचा मोठा फायदा करून कॅश फायदासुद्धा त्यांना होऊ शकतो. याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी पूर्णपणे करतो किंवा तुम्हाला याच्यातला चांगला प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट आम्ही तुम्हाला मिळवून देऊ शकतो. त्यामुळे रिडेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये कोणालाही काही करायचं असेल तर विचार करून करावा. आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन करू. आमचं मार्गदर्शन हे काय म्हणजे तुम्ही काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल आम्ही सांगू शकतो. फक्त हे आमचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे आमचं फुकट असणार, पण समजा आम्ही कन्सल्टंट म्हणून नेमलो गेलो तर त्याच्यामध्ये आर्थिक घडामोडी होऊ शकतात. पण ना नॉर्मली तुम्हाला काय करायला पाहिजे आणि काय नाही हे तुम्ही समजा आम्हाला मेल पाठवली तर जी मेल I D दिलेली आहे तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला नक्की मार्गदर्शन करू. तुम्ही प्रत्येकाने रिडेव्हलपमेंट करताना याचा विचार करायला पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.